जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवराय, जय शंभूराजे.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Shravani Sanket या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चाललो आहोत येळ्ळूरचा किल्ला बघायला, म्हणजे राजहंसगड. हा बेळगावमध्ये आहे आणि आता आपण तो बघायला जाणार आहोत. तर तो किल्ला कसा आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. जास्त त्याची इन्फॉर्मेशन नाही आहे माझ्याकडे, पण जेवढी मला मिळाली तेवढी इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी किल्ला दाखवतो, तो किल्ला कसा आहे ते तुम्ही बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बघूया राजहंसगड.
बाबा, आता मला दे ना मला.
आता आपण चाललो आहोत राजहंस गडावर, पण अकडी बांध दाखवतात ना.
तकड ह्याता.
<laughs>
हे आता आम्ही गोव्याक जाणार वाटतं, तो रस्तो तो
तकडी गेलो.
आता ह्यो नाही ना गेलो हा या गल्लीत का या फोर्ट हॉटेल काय
ए मेला किल्लो तकडी हा तो काय रस्तो आता.
ह्यो का ह्यो असं वळा ना ना.
वळा वळा हा वळा. ह्यो बघ, ह्यो बघ,
ह्यो ह्यो बघ.
बेळगावचा किल्ला हा भुईकोट बांधला होता आणि त्या किल्ल्याच्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी बेळगावच्या दक्षिणेस एका सुट्या डोंगरावर राजहंस हा गड किल्ला बांधण्यात आला.
मांडी
हे बघा, कमानीचं बांधकाम चालू आहे ते. अगोदर हा रस्ता नव्हता ना रे.
नव्हता.
नव्हतं.
गॉगल उचल आधी.
अरे काय तुका या गॉगलचे नाही रेंज नाही मग इमर्जन्सी.
बघा वरती तिकडे डोंगरावर किल्ला आहे.
कसला काढा जिओ का मग?
जिओ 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 हे इमर्जन्सी नाही माझं भांग
तुका रेंज नाही कशी एरोप्लेन
नाही, माझं तर एअरलाईन हे मूडवर गेला असा सगळा. तू फोन लागतो
बघू शकता मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असेल या व्हिडिओमध्ये.
एका जरा चिकन मटन.
आपण चाललोय आता वरती गडावरती.
हा आहेस कुठं तू?
किल्ल्याचे प्रवेशद्वार गोमुखी आहे. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर समोर सिद्धेश्वराचं जीर्णोद्धारित मंदिर आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला पाण्याची टाकी आहे, ती तुम्हाला आता आतमध्ये आम्ही दाखवूच. टाकीच्या आत कमानी आहे. सध्या लोखंडी जाळी लावून ती टाकी झाकलेली आहे. टाकीच्या बाजूला एका वास्तूचे अवशेष आहेत, ते दारू कोठार असावे. तसंच मित्रांनो, या किल्ल्याला ना येळ्ळूरचा किल्ला असेही म्हणतात. आणि आता गाडी पूर्ण वरती किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत जाते आणि तिथून फक्त 10 मिनिटात तुम्ही किल्ल्यामध्ये पोहोचू शकता.
हा ठीक आहे, आम्ही पोर्टवर आहोत आता, आम्ही चाललो.
इंग्लिश बरोबर फोर्टवर त्याका समजा नाही माहिती तू ठेव.
आम्ही तो आम्ही किल्ल्यावर चाललो, किल्ल्यावर राजहंस गडावर.
बघा मित्रांनो, ऑलमोस्ट आता आपल्याला दिसतोय तो किल्ला इथून.
ओके.
चला बघा, हे सगळे आता चालले ना किल्ला चढायला वरती. आपण आता जातोय किल्ला चढण्यासाठी वरती. बघूया आता बेळगावमधील राजहंस गड. याचे फोन चालू झाले आहेत, कॉल सेंटर.
वाकडी टोपी गेलेली आहे पुढे.
वाकडी टोपी पुढे गेलेली आहे.
पोचला होता.
हो, एकच काय तर बरा.
जिओ
गाडी तरी पण बरेच वरती आलेली आहे बघा.
जिओ हा रे, जिओ
काय नाही, वोडाफोन रोमिंग मारलं नाही दोन्ही कार्डांक.
जिओ तर
रोमिंग दाखवत पण रोमिंग लागत नाही.
हा
फोन लागतो. हा लागतो.
प्रोसेस ना
चला चाललो आपण गडावरती, बघूया. पहिल्यांदा चालू आहे मी इथे. परसू अण्णा आलेला आहे बऱ्याच वेळा इकडे.
तिच्यापासून आपली झांबोरी आहे, तिच्या मागून आम्ही चिंबोरी आहे. जांभोरी हात दाखवत आहेत, दाखव दाखव दाखव.
काय रे,
पटला. हॅलो हॅलो, हा बोल.
हा हाय ना, हय येत अगं दमाक झाला. अरे मला कबूतर तमाकातून आवाज काढी होता. I think हेच प्रवेशद्वार आहे वाटतं, म्हणजे हेच असणार
बोला काहीतरी गुडगुड गुडगुड कर.
आहे. <laughs> हे बघा, हे बघा कसे चढतायत बघा. काहीतरी बॉम्बटाचा वाटतं म्हणून ते बॉम्ब वाटतात. बरोबर तुम्ही किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केल्यावर इथे एक मंदिर लागतं, सिद्धेश्वर मंदिर म्हणून आहे इकडे.
हा
आहे ना चढक वाट हा वाटतं.
काही ना तरी म्हणत ना.
तांगडी वर जातील. आधी एका कोणीतरी वरती जावा.
आधीपासून
आधी परशा तू वरती जा आणि नंतर
आता माझी सटकली.
आता बरं होतो इलाव तेव्हा. हे बघा कबूतर किती जवळ आहेत बघा. आणि आता आपण कुठे आहोत ते बघा.
हा मगा काय, हा मगा काय तो लय लांब वाटत. जो रस्तो कसलो होतो जबरदस्त.
भारी नाही? हा बघा, हा इथूनच आपण आतमध्ये आलो आहोत. हे फॉरेनर आहेत आमच्यावर आलेले. अरे ते आता परत उतरू जा खाली. अरे परत उतरू जा ते खाली आहे ना, यावे ना असे फिरून. हा तुम्ही त्या साईडने जा. तसं आतमध्ये या किल्ल्याच्या आतमध्ये जास्त मोठा नाही आहे किल्ला, छोटासाच आहे. एक देऊळ फक्त आहे, सिद्धेश्वर मंदिर म्हणून आतमध्ये आहे. आणि ही तटबंदी, पण आपण बऱ्याच उंचावर आहोत वरती. काहीतरी असाच ना रे खोला बघ, तलाव वगैरे वाटतं इथे, काहीतरी तलाव वगैरे आहे बघा. हे बघा इथून, पण ते आता सगळी झाडं साईडची वाढली आहेत ना, त्याच्यामुळे ते सगळं पॅक झालं आहे साईडने. ते गाईड वगैरे असं कोणी नाही, त्याच्यामुळे आपण त्याला जास्त माहिती याची मिळणार नाही. तरी पण मी नेटवर बघून यामध्ये टाकेन तुमच्यासाठी माहिती. आनंद काय चालू असं तरी त्या ही पूर्ण तटबंदी आहे बघा किल्ल्याची. I think तलावच असतं असं ऐकलं, पण तेवढं असं मोठं असं नाही हा विषय.
हे बघ गेले मध्ये ते विहीर शोधल्याने वाटतं आनंद. आपण आयनात जाऊया काय खाली? आयनात जाऊया. ए तयत थांब नाही फोडून ना उचरा खा वाट. अरे एक राऊंड मारू दिला थैना हय ताकदच इलास, हय ना हय इलास फक्त. तुम्ही तरी बरा बघलास. ए संजय, ही तटबंदीत ही आता जी खोली दिसते ना, ही एल आकाराची खोली आहे. ये ना आनंद, अगदी ये खाली. हा इथे मित्रांनो काहीतरी आहे, एक असं खोलीसारखं एवढाच आहे, पण इथून हे बघा हे पाणी जाण्यासाठी असं काहीतरी आहे. आणि कशासाठी याचा वापर होत असेल ते माहिती नाही. दोघांका राहावं जागा आतमध्ये. हे बघूया काय आहे. I think हे तलाव असेल तर मग मगाशी आपण बघितला होता काय होता. ही विहीर आहे, हे बघा बघू शकता, ही विहीर आहे इथे. हे का पाणी, हा काय असंच बांधलेलं. आता काय गाईड नसल्यामुळे काय आपल्याला पण काय माहिती नाही इथली. अरे माका वाटलं मरत माहिती. ए त्या साईड कशा जातास काय हा? ए रोन्या, हई आहे ना उडी आहे. हय बसाक जागा ना ती आम्ही पण बघितलं, अशी जाऊन अशी या फक्त, बाकी काय नाही.
हा तसं काय नाही एवढं असं बघण्यासारखं, म्हणजे छोटा आहे किल्ला पण मस्त आहे. पण इथले जे बोर्ड वगैरे लिहिले आहेत ना त्याच्यावरचे सगळे पुसून गेलेलं आहे किंवा कोण इथे माहिती देणारा असा पण कोण नाही आहे की जो आपल्याला या किल्ल्याबद्दल सांगू शकेल. पण एक तुम्हाला किल्ला दाखवायचा होता, त्याच्यासाठी आपण हा व्लॉग बनवला आहे. ये आता आपण किल्ल्यावरून आता खाली निघालो आहोत. हे बघा आता थंडीला सुरुवात झाली आहे. बघा बंडाकडे बघून तुम्हाला समजेल.
धोकं पडलंय.
हा आज हा रे. आणि.